होटाने सुद्धा खाता आली पाहिजे एवढी नरम आणि लुसलुशीत पुरणपोळी करायचं म्हणलं ना तर पीठ कसं भिजायला घालायचं पुरण कसं करायचं हे पण तितकंच महत्वाचं असतं मग त्यासाठी काय करायचं माहिती का सगळ्यात पहिली इथे हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे इथे मी अर्धा किलो घेतली त्याला स्वच्छ धुवून ना दोन तासासाठी ता ता ना मस्त भिजायला घालून ठेवलं नंतर मग मा कुकर मध्ये टाकलं डाळीला पाणी टाकलं बरंच थोडस तेल टाकलं हळद टाकली थोडीशी आणि याला झाकण लावून तीन शिट्ट्या देऊन घेतल्या मस्तपैकी डाळ शिजून जाते तीन शिट्ट्यामध्ये नंतर घावाचं पीठ घेतलं म्हणजे कनिक त्याच्यामध्ये मीठ टाकलं आता थोडंसं पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये हळद टाकली आणि पाण्यामध्ये ना मस्तपैकी मिक्स करून आता मळून घ्यायची आता पिठाचा गोळा आहे ना उचलायचा आणि एखाद्या भांड्यामध्ये ठेवायचा आणि वरून पाणी टाकून येणा याला अर्ध्या तासासाठी असं सोडून द्यायचं आता कुकर मध्ये बघायचं डाळ चांगली शिजलेली आहे त्याला काढून घ्यायचं एखाद्या चाळीमध्ये म्हणजे आपल्या आमटीसाठी पाणी निघून जातं डाळ थोडी थंड झाली कि याला एखाद्या लस किंवा वाप्याला बारीक करून घ्यायचं मस्त पुरण करून घ्यायचं पुरणामध्ये टाकायला बडीशोप घेतली मी इलायची घेतली बरीच आणि साखर घेतली साखर टाकल्याने पटकन छान बारीक होतं म्हणून याला बारीक करून घ्यायचं चांगलं आता कडाई ठेवायची गॅसवर त्याच्यामध्ये पुरण केल्याला टाकायचं गुळ टाकायचं तर अर्धा किलो डाळ होती तर अर्ध्याला थोडासा कमी गुळ टाकलाय मी आणि आता चांगलं मिक्स करून घ्यायचं याला बरं का लास्टला येणा मग याच्यामध्ये आपण जे बारीक केली होती ना इलायची आणि बडीशोपची पावडर ती टाकायची त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आता पुरण कसं झालं ओळखण्यासाठी ना उलथाना ते एकदम पूर्णामध्ये असं राहिलं पाहिजे हल्ल डुल्ल नाही पाहिजे समजून घ्यायचं चांगलं घट्ट झालेलं आहे गॅस बंद करून घ्यायचं थंड करून घ्यायचं आणि पाण्यामधली कणिक काढून घ्यायची थोडस तेल लावून कनकिल परत एकदा चांगलं मळून घ्यायचं आणि आता ना एक उंडा तोडून त्याची मस्त गोल वाटी तयार करून घ्यायची आणि पूर्ण गोळा त्याच्यामध्ये टाकून द्यायचा तोंड बंद करून पिठात बुडून मस्तपैकी लाटून घ्यायची बघा एकदम पातळाशी पोळी लाटली पाहिजे काटामध्ये सुद्धा जाड नाही राहिली पाहिजे मग मस्त पोळी सगळीकडून फुकते बघा आता तवा गरम करायला ठेवायचा थोडा तवा गरम झाला का मस्तपैकी त्याच्यावर तेलाचा शिपका मारून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये पोळी टाकायची आता आलटी पलटी करत दोन्ही बाजून घ्यायची तेल लावा नाही तो तुप लावा बघा एकदम जबरदस्त लागते एकदम नरम आणि पिठाचा लाटताना कमीत कमी उपयोग करायचा पोळी वातळ होत नाही मग तुम्ही जर या पद्धतीने पुरणपोळी केली ना तुमची सुद्धा परफेक्टच होणार तर आमच्या इकडे ना बैल पोळ्याला पुरणपोळी करतात तुमच्या इकडे जर करत असते ना तर करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा